जय हिंद मित्रांनो, नांदेड वाघाळा महानगरपालिका भरती निघलेली आहे. सर्व जागा कंत्राटी पद्धतीवरच. वैद्यकीय अधिकारी, staff nurse, M P W पुरुष, एकूण साठ जागा आहे. शेवटची डेट आहे सोळा आठ दोन हजार चोवीस. नंबर एक, एम बी बी एस पदवी व मेडिकल कौन्सिल नोंदणीधारक पुरुष महिला उमेदवारांसाठी वीस कंत्राटी वैद्यकीय अधिकारी पदाच्या जागा आहे. नंबर दोन, जी एन कोर्स म्हणजे G N M course, B S C nursing पदवी ए एम एम सी नोंदणीधारक उमेदवारांना वीस कंत्राटी स्टाफ नर्स पदाच्या जागा आहे. नंबर तीन, बारावी पास व paramedic basic course, inspector course पुरुष उमेदवारांना चोवीस जागा आहे. कंत्राटी. मित्रांनो, सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. जय हिंद.